पाऊस पडून गेल्यावर मन पागोळ्यांगत झाले, क्षितिजाच्या वाटेवरती पाण्यावर रांगत गेले. थेंबांना सावरलेल्या त्या भिजलेल्या काडांचा, पाऊस पडून गेल्यावर मी भिजलेल्या झाडांचा. मोडून मनाची दारे ही केवडी पाऊल भरती, मोडून मनाची दारे ही केवडी पाऊल भरती, पाऊस पडून गेल्यावर या ओल्या रस्त्यांवरती. नमस्कार सर्वांना. तुम्ही बघताय माझ्या आजूबाजूला सुंदर हिरवळ पसरलेली आहे, पाखरांचा किलबिलाट कानावर येतोय, आजूबाजूला पाणी साचलेलं आहे, आभाळ काळ्या ढगांनी गच्च भरून गेलेलं आहे आणि अतिशय आल्हाददायक, सुंदर आणि प्रसन्न वातावरण इथे माझ्या गावी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवत आहे. सर्वांना नमस्कार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या पावसाच्या तुम्हा सर्वांना अत्यंत मनपूर्वक शुभेच्छा. उन्हाने संपूर्ण जमिनीची कायली होत असताना आणि आपण सगळे उष्णतेने अस्वस्थ झालेलो असताना, त्रस्त झालेलो असताना मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रात यावर्षी जवळपास 20 ते 25 दिवस अगोदरच पावसाचं आगमन झालेलं आहे. सगळीकडे दरवर्षी साधारणपणे 7 ते 10 जूनच्या दरम्यान मान्सून पावसाचं आगमन होतं, परंतु यावर्षी अनेक बातम्या आपण पाहिल्या, वेधशाळेचे अंदाज पाहिले, सगळेजण असं सांगत होते की साधारणपणे यावर्षी पाऊस 20 ते 25 दिवस अगोदर येणार आहे आणि खऱ्या अर्थाने वेधशाळेचे अंदाज खरे ठरले. आणि आम्ही शेतामध्ये उन्हाळ्यातली कामं करायला मी जेव्हा आलो, मग ते सीताफळाला खत टाकणं असेल किंवा नांगरणी करणं असेल, जमीन फणणं असेल, हे सगळं आमचं काम सुरू होतं. 90% काम पूर्ण झालं आणि 10% काम पूर्ण व्हायच्या आधीच अचानक गावी पावसाच्या सरी कोसळल्या आणि मनाला अतिशय आनंद झाला. केवळ गावीच नव्हे तर मुंबई, पुण्यात आणि इतर शहरात सुद्धा अतिशय सुंदर पाऊस झालेला आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला असेल. शहरातल्या माणसांनी टाकलेले पावसाचे अनेक व्हिडिओ मी सुद्धा फेसबुकवर बघितले, पण खऱ्या अर्थाने पावसाचा आनंद आणि मजा आपल्याला घ्यायला मिळते ती निसर्गाच्या सहवासात, एखाद्या डोंगरदऱ्यांमध्ये असतील किंवा गावच्या शेतात असेल, मोकळ्या आभाळाखाली ज्या प्रकारे आपल्याला पाऊस भेटतो तो आनंद अतिशय अवर्णनीय असतो. आणि माझ्या गावी मी जेव्हा येतो तेव्हा उन्हाळा सरल्यानंतर कधी एकदा पहिला पाऊस पडतोय आणि या मोकळ्या आभाळाखाली त्या पावसामध्ये भिजता येतंय, त्याचा आनंद घेता येतोय, अशी माझी प्रचंड इच्छा होते. आणि यावर्षी जवळपास 20 ते 25 दिवस अगोदर पावसाने तो आनंद दिलेला आहे, त्यामुळे मन खूप आनंदी आहे. आजूबाजूचं वातावरण अतिशय प्रसन्न आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की आमची जी सीताफळाची बाग आहे त्या सीताफळाच्या बागेमध्ये आम्ही दरवर्षी उन्हाळ्यामध्ये छाटणी करतो, त्याला खत टाकतो आणि नंतर मग पाऊस पडल्यानंतर त्या बागेला पुन्हा ती बाग फुटायला सुरुवात होते, झाडं वाढायला सुरुवात होते, झाडाला नवी पालवी फुटायला सुरुवात होते. तर नांगरणी कशा प्रकारे आम्ही उन्हाळ्यामध्ये केली आणि पहिला पाऊस झाल्यानंतर ती नांगरणी कशी मोडली जाते आणि काही ठिकाणी आपण रान फणतो ते पावसानंतर कसं भुसभुशीत होतं आणि आमच्या सीताफळाच्या बागेमध्ये सध्या त्या झाडांना कशी पालवी फुटलेली आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. मागे गावच्या आठवडी बाजाराचा जो व्हिडिओ मी केला तो तुम्ही प्रचंड पाहिलात, तुम्हाला तो आवडला, खूप जणांच्या कमेंट्स त्याच्यावर आले. असे गावचे माझे जे अनुभव आहेत ते मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करतो. तुम्ही सगळेजण हे व्हिडिओ पहा, शेअर करा आणि शहरामध्ये असून सुद्धा गावच्या वातावरणाचा आनंद या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही नक्की घ्या. मी तुम्हाला तो देण्याचा प्रयत्न करेन. हा माझ्या आसपासचा प्रदेश तुम्ही पाहू शकता, बघा कशा पद्धतीने रानामध्ये पाणी साचलेलं आहे. आणि माझ्या पलीकडे जर तुम्ही पाहिलं तर खूप जास्त पाणी, एवढं पाणी आहे की आता चिखलामध्ये मला तिथे जाता सुद्धा येत नाही, एवढं पाणी तिथे साठलंय. माझ्या उजवीकडे बघा, हे माळरान आहे, या माळरानावर कशा प्रकारे हिरवळ उगवून आलेली आहे आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. मी फार फार तर याची छायाचित्र आणि व्हिडिओ तुम्हाला पाठवू शकतो, पण हा जो वारा माझ्या अवतीभोवती वाहतोय या वाऱ्यामुळे, या वाऱ्यातल्या गारव्यामुळे जो आनंद माझ्या मनाला होतोय तो हा या गारव्याचा स्पर्श आणि या वाऱ्याचा स्पर्श मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवू शकत नाही, पण तुम्ही निश्चितपणे तो अनुभवा. तुम्ही कल्पना करू शकता की किती सुंदर वातावरण या रानामध्ये आहे. आणि त्यामुळे मला सौमित्राची ती कविता आठवली, पाऊस पडून गेल्यावर मन पागोळ्यांगत झाले, क्षितिजाच्या वाटेवरती पाण्यावर रांगत गेले. तर अशी ही क्षितिजाची वाट माझ्या मागे तुम्ही बघताय. कधीही पाऊस येईल असं वातावरण माझ्या आजूबाजूला आहे. या वातावरणात माझ्या बागेची एक सफर तुम्हाला घडवतो. माझ्या रानामध्ये सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे, माती कशी भुसभुशीत झाली आहेत, झाडं कशी पहिल्या पावसाने न्हावून चिंब झालेली आहेत, तो आनंद या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देतो. चला आपण माझ्या बागेमध्ये जाऊया. या.
बघा, अशा प्रकारे या बागेचा माहोल तुम्ही बघू शकता, कशा पद्धतीने या बागेची छाटणी आम्ही केलेली आहे. आणि झाडाचा बुंदा तुम्ही बघू शकता किती मोठा झालेला आहे बघा. साधारण हे चौथं पाचवं वर्ष आहे बागेचं. आता 2020 साली ही बाग मी लावली, म्हणजे चौथं पाचवं वर्ष आहे आणि बागेची छाटणी झालेली आहे. कशा प्रकारे आम्ही उन्हाळ्यामध्ये सुरुवातीला हे जे बोथ आहेत या झाडांचे, जे बोथ आहे, हा जो उंचवट आहे हा पूर्णपणे स्वच्छ करून घेतला, पूर्णपणे गवत काढलं. तुम्ही बघू शकता पूर्ण बागेमध्ये बाग अतिशय स्वच्छ केलेली आहे. बोथावरचं पूर्ण गवत काढून घेतलेलं आहे आपण. महिला मजूर लावून आपण हे पूर्ण गवत काढलेलं आहे आणि ते गवत काढल्यानंतर बागेची छाटणी करून घेतलेली आहे. म्हणजे पावसाच्या आधी साधारण 10 ते 15 दिवस ही छाटणी करावी लागते. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बागेची छाटणी झालेली आहे. बघा आता या झाडाचा सुद्धा बुंदा बघा, म्हणजे झाड वर्षानुवर्ष वर्ष वर्ष जसं सरत जातं, जसं वर्ष सरत जातात तशी बघा झाड कसं बघायचं बुंदा आता, आणि किती फांद्या उपफांद्या या झाडाला फुटल्यात तुम्ही बघू शकता. आणि अतिशय डेरेदार अशी ही झाडं झालेली आहेत. उन्हाळ्यामध्ये या झाडाला फारसं पाणी द्यावं लागत नाही. ते पाणी न देता जेव्हा आपण याला ताण देतो त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये पावसाच्या आधी एक 10 दिवस 15 दिवस आधी ही बाग छाटावी लागते. ती आम्ही छाटली आणि बाग छाटल्यानंतर साधारणतः 5-7 दिवसांनी बघा अशा प्रकारे पाऊस आलाय. त्याच्या फांद्या सुद्धा बघा अजून इथे खालीच पडलेल्या आहेत. ते आता वेचणार आहोत आम्ही उद्या परवा. या फांद्या सगळ्या वेचून बाग स्वच्छ करून नंतर पुन्हा ही बाग आम्ही खणून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पूर्ण बागेचा नजारा, कशा प्रकारे अतिशय छान अशी झाडं डेरेदार झालेली आहेत, पूर्ण स्वच्छता झालेली आहे, पूर्णपणे छाटणी झालेली आहे बागेची आणि ती योग्य वेळेत झाल्यामुळे मी अतिशय समाधानी आहे. आता तुम्ही बघा पाऊस पडलेला आहे आणि झाडाला फुटवा सुद्धा बघा, आता इथे सुद्धा 2 कळ्या लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा आता ह्या ज्या नव्या कळ्या आहेत ह्या काही फार टिकत नाहीत, पण तुम्ही बघू शकता इथे 2 कळ्या आहेत, इथे एक कळी आहे, इथे सुद्धा 2 कळ्या आहेत. हा जो सुरुवातीचा बहर आहे तो गळून पडतो, पण नंतर आता बघा पाऊस पडल्यानंतर आता ही बाग प्रचंड बहरणार, याला भरपूर अशी पालवी फुटणार आणि त्यानंतर पूर्णपणे ही बाग साधारण 10 ते 15 दिवसात, आताच तुम्ही बघता याला पालवी फुटायला लागले, पहिला पाऊस झालेला आहे आणि आता याला हळूहळू पालवी फुटेल आणि पूर्ण झाडं वाढतील, बहरतील, याच्या फांद्या पण खूप उंच जातील आणि नंतर मग याला कळ्या लागतील, त्याची फळं होतील आणि दिवाळीमध्ये आपल्याला फळ मिळेल. तर असं ही बागेची सद्यस्थिती अशा प्रकारे आहे. अतिशय प्रसन्न आल्हाददायक असं वातावरण आहे. या बाजूला पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे झाडांची वाढ झालेली आहे आणि या वाढीबरोबरच आता ही 5 वर्षाची बाग आहे आणि माझ्या समोर आहे ती 4 वर्षाची बाग आहे. पण या बागेसोबतच जी नांगरट आपण केली त्या नांगरटीमध्ये कशा प्रकारे तुम्ही बघा की माती कशी भुसभुशीत झालेली आहे आणि विहिरीमध्ये सुद्धा पाण्याचे झरे चालू झालेले आहेत, सुरू झालेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे मी विहिरीमध्ये आलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे ही विहीर आमची 50 फूट खोल आहे. साधारणतः याचा घेरा साधारणपणे 35 फुटाचा आहे. आणि गेल्या वर्षी आम्ही ही अशा प्रकारे रिंग केली, मी शेअर केला होता तो व्हिडिओ, तो रिंगचा कशा पद्धतीने रिंगचं काम केलं आणि विहिरीचं कसं कायापालट, तो व्हिडिओ पण माझ्या युट्यूब चॅनलला तो तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे रिंग केल्यानंतर बघा विहिरीचं सौंदर्य कसं वाढलंय, कोणत्याही प्रकारची घाण आता विहिरीमध्ये जात नाही. आणि तुम्ही बघू शकता पाऊस पडल्यानंतर कशा प्रकारे विहिरीला हळूहळू आता पाणी सुरू झालेलं आहे, कशा प्रकारे आजूबाजूचे ओघळ व्हायला लागलेले आहेत आणि विहिरीचं पाणी वाढतं आहे. बघू शकता तुम्ही 50 फूट खोल ही विहीर आहे, 40 फूट हिचा व्यास आहे आणि आता हे पाणी वाढत वाढत साधारण महिन्याभरामध्ये ही विहीर तुडुंब भरणार आहे आणि नंतर आम्ही याच्यामध्ये पोहण्याचा आनंद घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे हे विहिरीचं पाणी आता सुरू झालेलं आहे. एकूण यावर्षीचे एकूण मशागतीचे आणि लागवडीचे दिवस सुरू होणार आहेत आता लवकरच. आता ही विहीर पाहिल्यानंतर मी तुम्हाला मगाशी जे म्हणालो की प्रत्येक शेत आपण नांगरत नाही, काही शेत फक्त फणतो, ते तुरी जे आम्ही रानामध्ये केल्या होता ते तुरीचं रान मी तुम्हाला दाखवतो. आता इथे कशा प्रकारे त्या रानामध्ये मातीची कंडिशन आहे, पहिला पाऊस पडून गेल्यानंतर तिथली माती कशी झालेली आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करतो. चला, तुम्ही बघू शकता हे ते रान आहे ज्या रानामध्ये आम्ही तुरी केल्या होत्या आणि एवढ्या आमच्या या साधारणतः हा बघा एक एकरचा पट्टा, 1 एकरचा पट्टा आहे साधारण इथून त्या लिंबापर्यंत. त्या 1 एकरमध्ये 6 पोती तुरी आम्ही यावर्षी काढल्या आणि खूप छान पीक आलं. आणि तुरीचं रान असं आहे, आपण जेव्हा एखाद्या रानामध्ये तुरी करतो तेव्हा तुरीचा जो बिरूड म्हणतात त्याला, तुरीचा बिरूड इतका छान असतो की तुरीचं पीक काढल्यानंतर तुम्ही त्या रानामध्ये कुठलंही पीक घ्या ते अतिशय छान येतं. म्हणजे तुरीच्या झाडाची जी पानगळ होते त्या पानगळीमुळे आणि एकूण तुरीचं उत्पन्न घेतल्यामुळे त्या मातीचा कस खूप वाढतो, माती खूप छान होते पुढच्या पिकासाठी. म्हणून असं म्हणतात की वर्षातून एकदा 2 वर्षातून आपल्या रानामध्ये तुरीचं पीक घ्यावं. आणि आमच्या विभागाचं, आमच्या इथल्या एकूणच एरियाचं जे हवामान आहे ते तुरीसाठी, ज्वारीसाठी अतिशय छान आहे. त्यामुळे इथे आम्ही तुरी घेतल्या होत्या आणि तुरी घेतल्यानंतर गेल्या वर्षीच हे रान नांगरल्यामुळे यावर्षी आम्ही हे रान नांगरलं नाही, हे फक्त फणून घेतलं, तुरी काढल्या, तुरीची सगळी बुसकटं काढली आणि नंतर हे अशा पद्धतीने रान फणून घेतलं, प्लेन केलं. आता पहिला पाऊस पडल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने या रानाची परिस्थिती बघा, अतिशय मऊशार झालेलं आहे रान सुद्धा. आता वापसा झाल्यानंतर आणि याच्या पलीकडे जे रान आहे तिथे आम्ही ज्वारी केली होती, ते नांगरट केलेलं आहे, कारण गेल्या वर्षी ते नांगरलेलं नव्हतं. तुम्ही बघू शकता ज्वारीच्या थोड्याशा पेंड्या अजून सुद्धा तिथे थोड्याशा लावलेल्या आहेत, त्या तशाच आहेत. ते एकूण ते त्याला आपण सगळे चिपाड म्हणतो ज्वारीचं, ते आपण तिथे लावलेलं आहे. जनावरांसाठी आमचे जे वाटेकरी आहेत ते त्यातून थोडी थोडी थोडं थोडं बुसकाट नेतात जनावरांसाठी. आणि अशा प्रकारे असे अतिशय सुंदर असा माहोल आहे. इकडे झाडं आम्ही सगळी लिंबाची राखलेली आहेत, पाईपलाईन आहेच त्या या तालीच्या पोटाशी. आणि याच्याच बाजूला एक वर्षानंतर जी बाग मी लावली होती, जिचं वय आता साधारण 3 ते 4 वर्ष आहे, ती बाग या बाजूला आहे. ती बाग मी तुम्हाला दाखवतो, ती आपण बघूया. बघा, अशा प्रकारे ही बाग आहे. साधारणतः हिचं वय 3 ते 4 वर्ष आहे. म्हणजे माझ्या घरासमोरची जी बाग आहे ती 4 ते 5 वर्षाची आहे, एक वर्ष आधीची आहे, ही त्यानंतरची बाग आहे. त्यामुळे झाडं थोडीशी छोटी वाटतात तुम्हाला. आणि याची सुद्धा छाटणी आपण केलेली आहे, पण चांगली वाढ झालेली आहे. गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी खूप छान फळ या झाडांना येईल. गेल्या वर्षी मी शेअर करेन तुमच्यासोबत, मला खूप आनंद होईल. या दोन्ही बागेमध्ये मिळून आम्ही साधारणतः 4 ते 5 टन सीताफळं, 4 ते 5 टन माल आम्ही या दोन्ही बागेमधला मिळून काढलाय. आणि आता ही बाग सुद्धा छाटलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा, इथून आता अशा पद्धतीने कात्रीने ही बाग छाटली जाते. तुम्ही बघा, आता याच्या वरती एक मोठी फांदी होती, ती आता इथून ती फांदी काढल्यानंतर पुन्हा इथून याला 2 फांद्या फुटतात. ही फांदी बघा, आता ही छाटल्यानंतर ही फांदी मोठी होते, ही जाड होते. ही फांदी जर आपण तशीच ठेवली तर सगळी झाडाची शक्ती असते ती त्या फांदीत जाते, फांद्या वाढतात, फळ कमी लागतं. छाटणी केल्यामुळे काय होतं, नव्या फांद्या वाढतात आणि नव्या फांद्या वाढल्यानंतर त्याला जास्त कळ्या लागतात आणि एकूण झाडाचा बुंदा मजबूत होतो, झाडाच्या फांद्या मजबूत होतात. त्यामुळे पानांकडे नुसत्या डाळ्यांकडे जी शक्ती जायची ती झाडाच्या खोडाकडे जास्त प्रमाणात जाते आणि झाडं खूप छान वाढतात. खूप मोठी बाग आहे बघा, साधारण तुम्ही बघताय माझ्या मागे आता ही जवळपास 800 ते 900 झाडं आहेत. बघा कशा प्रकारे ही बाग आहे.
बघा खूप छान झालेलं आहे हे पण झाड. बघा जेवढं झाड जेवढं असं गोल आणि डेरेदार होईल तेवढं त्याला येणारं फळ आणि कळ्या जास्त असतात. असं हे झाड तुम्ही बघू शकता. आता एक फांदी आपण जेव्हा झाड लावतो तेव्हा त्याची एक फांदी असते आणि आता तुम्ही बघा त्या मूळ एक फांदीला दोन फांद्या फुटल्यात, ही पुन्हा त्या दोनला पुन्हा चार, चारला पुन्हा सहा, सहाला पुन्हा आठ. आता जर याच्या सगळ्या डहाळ्या मोजल्या तर साधारण 40 ते 50 डहाळ्या त्याच्या होतील. अतिशय सुंदर छाटणी पण झालेली आहे, पाऊस पण झालेला आहे. आता ही बाग बघा दिसते तुम्हाला, पालवी फुटायला लागली इथे असेल बघा, इथे अतिशय कोवळी अशी पालवी या सगळ्या झाडांना फुटू लागलेली आहे. वातावरण खूप छान आहे. आता काम थोडस आहे ते म्हणजे ह्या ज्या खाली फांद्या पडलेल्या आहेत या सगळ्या फांद्या छाटणी केल्यानंतर ज्या पडलेल्या आहेत तुम्ही बघू शकता, या सगळ्या फांद्या सगळ्या वेचाव्या लागतात, कारण ह्याच्या खूप याची जाडी जास्त असल्यामुळे पुन्हा मशागतीला प्रॉब्लेम येतो, गवत पुन्हा फवारणीला प्रॉब्लेम येतो, शेतात वावरायला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे ह्या अशा सगळ्या फांद्या पूर्णपणे वेचायच्या, शेवटून सुरुवातीपर्यंत पूर्णपणे वेचायच्या, त्या झाडाच्या बागेच्या बाहेर काढायच्या आणि सुकल्यानंतर शेतामध्ये एखाद्या विशिष्ट ठिकाणी जाऊन टाकायच्या, म्हणजे पावसाच्या पाण्याने कुजून पुन्हा त्याचं खत होतं. तर अतिशय सुंदर असं हे वातावरण आहे पहिला पाऊस झाल्यानंतरच. आता शेताची एकूण कामं खूप चालू झालेली आहेत. गवत काढणं असेल, शेताला फवारणी करणं असेल, जे उगवलेलं गवत आहे ते फवारणी करून मारावं लागतं किंवा कधी कधी जास्त वाढलं तर बायका घेऊन खुरपावं लागतं. तर अशा पद्धतीने पहिल्या पावसाचा हा आनंद आणि आमच्या बागेची विद्यमान स्थिती तुमच्यासोबत मला शेअर करावीशी वाटली.